नमस्कार, मी प्रतिभा चंदन आणि आम्ही आहोत शिर्डीमध्ये.
पोलीस बंधूंना देखील माझी विनंती आहे की मागे जे आहे द्वार जे आहे, त्या प्रवेश द्वाराजवळ एकावर कोणी येतो त्यांना येऊ द्या,
शिर्डीमध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रदेश अधिवेशन जे आहे ते आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनासाठी महाराष्ट्रभरातून जे पदाधिकारी आहेत, पंधरा हजार पदाधिकाऱ्यांना इथे बोलावण्यात आलेलं आहे. इथे मार्गदर्शन होणार आहे आणि या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांचं नाव जाहीर झालेलं आहे.
नोंदणीच्या ठिकाणी लावणार गर्दी अजूनही आहे. कृपया करून जे जे कार्यकर्ते तिथे असतील त्यांना आपण फोन करा.
महिला आहेत, कार्यकर्ता अतिशय उत्साहात आहेत. त्यांना विचारूया की भारतीय जनता पार्टीचा जो विजय झालेला आहे त्यानंतर त्यांच्या प्रकारे कसा प्रकारचा उत्साह आहे?
सगळे कार्यकर्ते जे बसलेले आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण फोन करून त्यांना इकडे बोलवा, लगेच बोलवा.
भाजपाचा ज्या पद्धतीचा विजय या निवडणुकीमध्ये झाला, अपेक्षित होतं एवढं होईल?
हो, यावेळेस सगळ्या बहीण, लाडक्या बहिणींनी इतक्या भावांच्या पाठीशी आहेत आणि एक विचाराच्या पाठीमागे सर्व जनता आहे, त्यामुळे इतका उत्साह आमच्या सगळ्यांमध्ये आहे आणि त्या उत्साहाच्याच प्रतीकाचं अधिवेशन आहे.
पहिल्या
आणि जेव्हा निवडणुकीचे निकाल लागले तर तुम्हाला अपेक्षित होतं म्हणजे सत्ता येईल असं कदाचित वाटत असेल, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर भाजपाला विजय मिळेल असं वाटलं होतं का?
नाही, जेव्हा आम्ही जनतेत फिरत होतो तर प्रत्येकाला देवेंद्रजी आणि नरेंद्रजी हे दोन्हीही नाव फक्त जनतेमध्ये होते, बाकी दुसरं नावच माहिती नव्हतं जनतेला.
अपेक्षित नाही असे बसलेले त्यांनी याच कक्षाच्या मागच्या कक्षामध्ये जाऊन बसायचं आहे.
तुम्ही सांगा, तुम्ही कुठल्या भागात आलेले आहात आणि या अधिवेशनाला आता नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणारे काय कार्यक्रम असणार आहे?
आहोत, शिस्त पाळणारे आहोत, त्यामुळे स्वयंशिस्तीने या गोष्टी करायच्या आहेत.
आम्ही सगळ्या ज्या महिला आहेत त्या आम्ही पनवेल मधून आलेलो आहोत, म्हणजे उत्तर रायगड जिल्ह्यातून आलेलो आहोत आणि माझ्याबरोबर सगळ्या महापौर, उपमहापौर, आमच्या जिल्ह्याच्या सगळ्या कार्यकारिणी सदस्य आलेले आहेत.
अपेक्षितांना जागा मिळत नाही, अनावश्यक इथून बसायला येऊ
आम्हाला अतिशय आनंद होत आहे की विजयी सोहळा खऱ्या अर्थानं जो महाराष्ट्राचा निकाल लागलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आमचे सन्माननीय देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालेले आहे.
पक्षाचं योग्य गोष्ट नाही. त्यामुळे सगळ्यांनी स्वयंशिस्तीने आपण आपल्या योग्य कक्षामध्ये जाऊन बसावं.
आम्हाला तो खूप आनंद आहे आणि नक्कीच त्यांनी केलेलं काम महाराष्ट्रामध्ये जे आहे ते आज दिसून येत आहे.
आपल्याबरोबर काही कार्यकर्ते आलेले आहेत, ते अजूनही त्या सभागृहात उपस्थित झालेले नाही.
आम्ही सर्वच कार्यकर्ते त्यामुळे इथे आलेलो आहोत. त्या प्रदेशाध्यक्षाची निवड आज होणार आहे, त्यांनाही आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
अशा सर्वांना
साधनाताई,
नवीन प्रदेश अध्यक्ष आल्यामुळे नवीन ऊर्जा
आपण संपर्क करून
बोला.
आली आहे.
तातडीने या सभागृहामध्ये
नवीन प्रदेश अध्यक्ष आल्यामुळे नवीन ऊर्जा आली आहे. आपण बघितलं असेल इकडे सर्व आम्ही सर्व जुने लोक इथे बसलेले आहेत आणि सकाळपासून ते घोषणासाठी, कारण आज औपचारिक घोषणा होणार आहे राष्ट्रीय अध्यक्ष मार्फत.
करून द्यावी. की
आज घोषणा झाला की प्रत्येक तळागाळापासून हर घर जे आपलं अभियान आहे मुंबई महानगरपालिकाचे चुनावच्या आधी, त्याची संकल्पना ह्या अध्यक्षाची नियुक्तीनंतर होणार आहे आणि त्या ऊर्जानी भाजपचे सर्व कार्यकर्ता प्रत्येक तळागाळापासून आज इथे शिर्डीला आलेला आहे, ते शिर्डीचे दर्शन केलेली आहे आणि देवेंद्रजीच्या भाषण सुरू ऐकण्यासाठी सर्व उत्सुक आहे.
पंधरा हजाराच्या आसपास सभागृहात सर्व उपस्थित झाले. सर्वांना विनंती आहे की आपल्या सहकार्याने उपस्थित राहण्यासाठी पहिल्या कक्षामध्ये येण्यासाठी
अर्थातच देवेंद्रजींचं भाषण ऐकण्यासाठी सगळे उत्सुक आहेत. साधनाताई, निवडणुका ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, मनपाच्या असतील, जिल्हा परिषदांच्या असतील, त्या आता येऊ घातलेल्या आहेत.
काही जण उजव्या बाजूला उभे आहेत, जे अपेक्षित नाहीत पहिल्या कक्षामध्ये, यांनी आपण आपल्या या मागच्या कक्षामध्ये जा.
काय तुमच्यामध्ये उत्साह आहे आणि तुम्ही महिला कार्यकर्त्या कशा प्रकारे त्यासाठी काम करणार आहात?
खरं तर आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. हा जो विधानसभेचा निकाल आहे त्या निकालानंतर सगळ्यांच्या मनामध्ये अतिशय उत्साह भरलेला आहे. लोकसभेच्या वेळेस सगळ्यांच्या मनामध्ये होतं की हा आपण निवडून येणार आहे, मोदी जे आहेत म्हटलं निवडून येणार आहे. पण नंतर जो निकाल आला त्यावरून सगळ्या कार्यकर्त्यांनी अंग झटकून मेहनत केली आणि विधानसभेला दाखवून दिलं की खरंच आम्हीच भारतीय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि आता तोच उत्साह महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये दाखवणार आहे. आत्ताच देवेंद्रजी देवेंद्रजींनी जे लाडक्या बहिणींना संधी दिलेली आहे त्यांना एका अर्थाने सत्तेमध्ये सहभागी सहभागी होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये योजना आखलेली आहे. त्यामुळे सगळ्या भगिनी या आता जे पन्नास टक्के आरक्षण होणार आहे त्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असलेलं पन्नास टक्के आरक्षण यामध्ये उत्साहाने भाग घेतात आहे आणि हा सगळा उत्साह इथे तुम्हाला नजरेस पडतो आहे. सगळ्यांना जाणवत आहे की हा निकालाचा उत्साह आहे, विजयोत्सव आहे.
अगदी बरोबर आहे की आपण बघताय की किती मोठ्या प्रमाणावरती इथे कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. आपण सांगा साहेब, कुठून आला आहात, काय तुमचं कार्य?
आज या शिर्डीच्या साई दरबारी भारतीय जनता पार्टीचा विजय मेळावा भरलेला आहे. याकरता आम्ही नवी मुंबईतून आदरणीय आमचे नेते गणेश नाईक साहेब, फॉरेस्ट मिनिस्टर, वन मंत्री यांच्याबरोबर आम्ही या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते आलेलो आहोत. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो, देवेंद्र फडणवीसच्या राज्यामध्ये एकदम सुजलाम सुफलाम असा महाराष्ट्र होणार आहे आपला. या ठिकाणी आत्ताच देवेंद्रजींचं आगमन झालेलं आहे, तर आपण त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद.
आपण बघता इथे की देवेंद्रजींचं इथे आगमन झाल्यानंतर कशा प्रकारचा उत्साह इथे कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतो. या आपण की काय नेमकं इथे सगळं जे वातावरण आहे, एकंदर काय सांगाल?
म्हणून तुम्ही याच्या अगोदर बोईसरला सुद्धा आला होता, तर आमचे आमचे इंटरव्ह्यू घेऊन गेला होता. आता हे महाविजयाचं अं, हे अधिवेशन आहे. पहिल्यांदा जे आमचे नवीन प्रदेशाध्यक्ष, जे आमच्याकडे जिल्हा पालकमंत्री होते, ते तिथे आता आमचे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. त्यांचं आम्ही स्वागत करण्यासाठी आलेलो आहे. खरोखर मिटिंग ही पाहिजे होती आम्हाला. धन्यवाद.
आपण बघताय की नवीन प्रदेशाध्यक्षांची घोषणा हे एक अतिशय महत्वाचं असं आहे आणि त्यामुळे त्या त्या भागातले कार्यकर्ते उत्साहात आहेत, महाराष्ट्रातले कार्यकर्ते उत्साहात आहेत आणि एकंदरच आज इथे शिर्डीतलं जे वातावरण आहे ते आपण बघताय की किती उत्साही सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. नवीन प्रदेशाध्यक्ष काय दिशा देतील हे अर्थातच कळणार आहे. तुर्तास कॅमेरामन विनोद इंगोलेसह प्रतिभा चंद्रन, NavaRashtra, शिर्डी इथून मी आपली रजा घेते.